नमस्कार मित्रांनो, मी Santosh sonone, Marathi yojana n info या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीच्या संदर्भात सद्यस्थिती काय आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. तसेच काल आयुक्त ऑफिसमधील भेटीचा वृत्तांत पाहणार आहोत. नेमकं या भेटीमध्ये काय घडलं आणि काय आश्वासने देण्यात आलीत याविषयी. तसेच उद्या 10 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे शिक्षक भरतीसाठी आंदोलन होणार आहे, याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Marathi yojana n info चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे याविषयी माहिती पाहू. बघा, 25 फेब्रुवारीला शिक्षक भरतीची पहिली निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली. या निवड यादीमधील काही जिल्हा परिषदांची अद्यापही उमेदवारांना नियुक्ती आदेश हे मिळालेले नाहीत. तर जिल्हा परिषद सोलापूर यांनी 5 जुलै रोजी उमेदवारांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत, ज्यामध्ये 241 उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहे. ज्यामध्ये मराठी माध्यमाच्या 218 उमेदवारांना ऑर्डर देण्यात आलेले आहेत, तर उर्दू व कन्नड माध्यमाच्या 23 उमेदवारांना आदेश देण्यात आलेले आहेत. बघा मित्रांनो, जी पहिली निवड यादी जिल्हा परिषद सोलापूरची प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्यामध्ये मराठी माध्यमाच्या 248 उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली होती. म्हणजेच 248 पैकी 218 उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. यावरून आपल्या असे लक्षात येत आहे की सोलापूर जिल्हा परिषदमध्ये मराठी माध्यमाच्या 30 उमेदवारांना नियुक्ती आदेश हे देण्यात आलेले नाहीत. म्हणजेच हे ते 30 उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गैरहजर असतील किंवा अपात्र असतील. त्यानंतर मित्रांनो, कन्व्हर्जन राऊंडच्या संदर्भात बोलायचं झाल्यास कन्व्हर्जन राऊंडमधील उमेदवारांची सध्या विविध जिल्हा परिषदांमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम चालू आहे. ज्यामध्ये जिल्हा परिषद जालना यांचं 10 जुलै रोजी कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषद पुणे येथे 11 व 12 जुलै रोजी शिफारसपात्र उमेदवारांची डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. जिल्हा परिषद नागपूर येथे काल 8 जुलै व आज 9 जुलै रोजी कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषद रायगड येथे 10 जुलै रोजी उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद सातारा येथे 10 जुलै रोजी उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे 10, 11 व 12 जुलै रोजी उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, हे झालं आता कन्व्हर्जन राऊंड व पहिल्या निवड यादीच्या संदर्भात. आता यानंतर आपण मुलाखत राऊंड तसेच इतर शिक्षक भरतीविषयी सद्यस्थिती काय आहे याविषयी माहिती पाहू. मित्रांनो, कन्व्हर्जन राऊंडची निवड यादी लागून आज 9 जुलै 2024 रोजी जवळपास 13 ते 14 दिवस झालेले आहेत. मात्र मुलाखत राऊंडची यादी ही अद्याप लागलेली नाही. तर याचं कारण काय? बघा मित्रांनो, आता मुलाखत राऊंडसाठी काही अभिज्ञताधारक हे शिक्षण आयुक्त कार्यालय तसेच मंत्रालय मुंबई येथे गेले होते. तर त्यांना असं आश्वासन मिळालं होतं की विथ इंटरव्ह्यूची यादी ही 7 जुलैपर्यंत लावण्यात येणार आहे. मात्र आज 9 जुलै ची तारीख आलेली आहे, मात्र विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागलेला नाही. तर मित्रांनो, आता ही विथ इंटरव्ह्यूची निवड यादी का प्रकाशित करण्यात आलेली नाही? तर बघा, काही अभिज्ञताधारक हे शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये गेलेले होते आणि त्यांनी अशी मागणी केली की विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लावण्यापूर्वी उमेदवारांना विथ इंटरव्ह्यू राऊंडला जायचं किंवा नाही जायचं यासाठी उमेदवारांना टॅब उपलब्ध करून देण्यात यावा आणि त्यांच्या या मागणीला शिक्षण आयुक्त साहेबांनी होकार दर्शवलेला आहे. त्यामुळे विथ इंटरव्ह्यूची यादी ही 7 जुलै रोजी लागलेली नाही. तर मग आता काय? तर बघा, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागण्यापूर्वी उमेदवारांना विथ इंटरव्ह्यूला जायचं किंवा नाही जायचं यासाठी टॅब उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे आता सुरुवातीला या येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये पवित्र पोर्टलवरती या संदर्भात उमेदवारांना माहिती देण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, आता विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागण्यापूर्वी खाजगी संस्थांमधील ज्या संस्थांनी विदाऊट इंटरव्ह्यू हा पर्याय निवडलेला आहे त्या संस्थांमधील जवळपास 170 प्लस जागा या रिक्त आहेत आणि या जागेसाठी निवडणूक आयोगाची परवानगी मिळालेली नव्हती. मात्र आता आचारसंहिता ही संपलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भातील ज्या जवळपास 171 जागा ज्या रिक्त आहेत त्या ठिकाणी न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे ती निवड यादी प्रकाशित करण्यासाठी उशीर होत आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार या संदर्भात शासन हे आता जो 5 जुलै रोजी रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भात जी उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली त्यामध्ये न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाचा अभ्यास करून येणाऱ्या 8 दिवसामध्ये कन्व्हर्जन राऊंडची जी उर्वरित निवड यादी आहे ही निवड यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडसाठी उमेदवारांची माहिती घेतल्यानंतर 25 जुलैपर्यंत विथ इंटरव्ह्यूची यादी लागण्याची शक्यता आहे. 2017च्या शिक्षक भरतीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास आयुक्त कार्यालयामधून उमेदवारांना अशी माहिती देण्यात आली आहे की 2017च्या शिक्षक भरतीवरील स्टे उठवण्यासाठी महाधिवक्ता यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल आणि या 2017मधील शिक्षक भरतीवरील स्टे उठण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, 5 जुलै रोजी जी 2017च्या शिक्षक भरतीच्या बाबतीत न्यायालयामध्ये तारीख मिळालेली होती त्या 5 जुलै रोजी न्यायालयामध्ये प्रकरण हे बोर्डवर न आल्यामुळे सुनावणी झालेली नाही. कोर्टाची वारंवार 2017च्या बाबतीत तारीखवर तारीखच मिळत आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर यावरती तोडगा काढावा आणि हे प्रकरण सप्लिमेंटरी बोर्डवरती घेऊन प्रकरण लवकरात लवकर निकाली कसं निघेल यासाठी प्रयत्न करावा अशी आपण सर्व योग्यताधारकांच्या मार्फत प्रशासन व शासनास आपली विनंती आहे. बघा, त्यानंतर फेज 2च्या संदर्भात बोलायचं झाल्यास फेज 2चा टप्पा हा होणारच आहे, ज्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ज्या खाजगी संस्थांना जाहिराती देण्यात आलेल्या नव्हत्या त्या संस्थांना जाहिराती देण्यात येत, त्या संस्थांमधील जाहिराती तसेच 10% पदकपात जागा असतील, रिक्त अपात्र गैरहजर जागा असतील आणि काही महानगरपालिकांमधील जागा या पहिल्या फेजमध्ये आलेल्या नाहीत त्या फेज 2 मध्ये जागा येतील. त्यामुळे मित्रांनो, आता या फेज 2 म्हणजेच टप्पा 2 ची कार्यवाही ही लवकरात लवकर सुरू करण्यात येईल अशी माहिती आयुक्त कार्यालयामधून मिळालेली आहे.
मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भात उमेदवारांनी आयुक्त ऑफिस तसेच मंत्रालयामध्ये पाठपुरावा केला असता त्यांना केवळ आश्वासनेच मिळत आहेत. सध्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन हे मुंबईमध्ये चालू आहे. त्यामुळे काही अभिज्ञताधारक मित्रांनी असा निर्णय घेतला आहे की आपल्याला केवळ आश्वासनेच मिळत आहेत आणि आगामी सप्टेंबर महिन्यामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवारांनी आझाद मैदान मुंबई येथे बघा, शिव युनिटी फाउंडेशन यांच्यामार्फत शिक्षक भरती आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे 10 जुलै रोजी आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या संघटनेच्या मागण्या आहेत, प्रलंबित शिक्षक भरती विधानसभा आचारसंहितेपूर्वी पूर्ण करा. त्यानंतर 2 नंबरची मागणी आहे, शिक्षक भरतीमधील 10% पदकपात केलेल्या जागा तात्काळ भराव्यात. त्यानंतर 3 नंबरचा मुद्दा आहे, मुलाखत यादी लावावी. 4 नंबर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका, महानगरपालिका जागा आचारसंहितेपूर्वी भराव्यात. शिक्षक भरती 2022 सेकंड फेज तात्काळ चालू करावी आणि खाजगी अनुदानित, विना अनुदानित संस्थांना नवीन आवश्यक जागांच्या जाहिराती देण्यासाठी टॅब उपलब्ध करून देण्यात यावात. यासाठी शिव युनिटी फाउंडेशन यांच्यामार्फत 10 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत सुद्धा आझाद मैदान मुंबई येथे 10 जुलै रोजी आंदोलन करण्यात येणार आहे, ज्यामध्ये यांच्या मागण्या आहेत, मुलाखतीसह पदभरती, 2017 मागासवर्गीय पदकपात, 2023 10% पदकपात, रिक्त अपात्र गैरहजर जागा, त्यानंतर उर्दू माध्यम राऊंड, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा, माजी सैनिक रिक्त पदे, संगणक माहिती तंत्रज्ञान उमेदवारांना गणित आणि विज्ञान विषय उपलब्ध करून देण्यात यावा आणि शिक्षण सेवक रद्द करण्यात यावं. यासाठी युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत 10 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे सकाळी 10 वाजता आंदोलन करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, 2017च्या उमेदवारांना आवाहन करण्यात येत आहे की बरेच उमेदवार हे कमेंटमध्ये कमेंट करतात की सर, 2017ची शिक्षक भरती पूर्ण करण्यासाठी काहीतरी करा. तर मित्रांनो, घरी बसून काहीच होणार नाही. त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या 10 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे बघा, युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत जे आंदोलन करण्यात येणार आहे त्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त अभिज्ञताधारक मित्रांनी सहभागी व्हावं. त्याचबरोबर शिव युनिटी फाउंडेशन मार्फत 2023च्या शिक्षक भरतीच्या संदर्भात जे आंदोलन करण्यात येणार आहे त्यासाठी उमेदवारांनी हजर राहावं असं मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद मित्रांनो.